आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या धोत्रे खून प्रकरणातील संशयित गायकवाड बंधूंना गुंडाविरोधी पथकाने सापळा रचून देवळाली कॅम्प परिसरातून ताब्यात घेतले. फिर्यादी आकाश राजू धोत्रे यांचा भाऊ राहुल संजय धोत्रे आणि साक्षीदार यास उद्धव निमसे यांच्या साथीदारांसोबत नांदूर नाका येथे दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी किरकोळ वाद झाल्याच्या कारणावरून नांदूरगाव परिसरात राहणारे उद्धव निमसे यांनी फिर्यादी आणि साक्षीदार यांना शिवीगाळ आणि दमदाटी करून गर्दी जमवून चिथावणी दिल्याने उद्धव निमसे यांच्या साथीदारांनी लाकडी, लोखंडी दांडे आणि चाकूसारख्या हत्याराने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने मारहाण करून गंभीर जखमी केले. या प्रकरणी संशयित उद्धव निमसे आणि त्यांच्या साथीदारांवर आडगाव पोलीस स्टेशन येथे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. उपचारादरम्यान जखमी राहुल संजय धोत्रे यांचा मृत्यू झाल्याने वाढीव कलम करून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील फरार संशयितांचा समांतर तपास गुंडाविरोधी पथक करत होते. गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे आणि गणेश भागवत यांना माहिती मिळाली की संशयित बाळा गायकवाड आणि हेमराज गायकवाड हे सध्या देवळाली कॅम्प येथे वास्तव्यास आले आहे. त्यांनी सदरची माहिती वरिष्ठांना देत त्यांच्या मार्गदर्शनानुसार विजयनगर देवळाली कॅम्प परिसरात सापळा रचून भूपेश उर्फ बाळा रवींद्र गायकवाड वय तेवीस वर्ष, हेमराज रवींद्र गायकवाड वय चोवीस वर्ष, दोघेही राहणार दीप्ती रो हाऊस नंबर दोन, अमृतनगर, पंचक, nashik यांना Amit Housing Society, Vijaynagar, Deolali Camp, Nashik येथून सापळा रचून ताब्यात घेतले. त्यांना पुढील तपासासाठी आडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.